बालगंधर्व रंगमंदिराच्या छप्पनव्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व परिवाराच्या वतीने तीन दिवस भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आज पंचवीस जूनला पार पडला. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पुरस्काराला उत्तर देताना दुःख घरात ठेवून बाहेर मोकळेपणाने काम केल्यास माणूस आनंदी आणि उत्साही राहतो, असं उषा नाडकर्णी म्हणाल्या.
लोक आहेत ना, म्हणून काय अरे वा, आवाज तर आई बापाची देण आहे ती. मगाशी ते म्हणाले यांचा आवाज, म्हटलं क्रेडिट गोज टू आई बाप्पा. आमच्या घरात सगळ्यांचे आवाज असेच आहेत. माझी नात सुद्धा आता नऊ महिन्याची आहे, ती पण अशी करते. माझा मुलगा म्हणतो ना, तुझ्यासारखा आवाज आहे. तर मी का पण मी ती मातट कलरची साडी नेसली होती, कारण गावाकडची बाई ना, ते जरी लंडनला गेले तरी ती काय अशी झकपक राहणारी नाही, नऊवारी नेसणारी होती. त्या बाईचं मी काम केलं, त्याचंही मला सांस्कृतिक कला दर्पण आणि अंबरनाथ फिल्म फेस्टिवलला मला त्याचं बक्षीस मिळालं. नंतर मी अंजना नावाची सिरियल के-, केली, सिरियल नाही सॉरी पिक्चर केला नागपूरवाल्यांचा, त्याचंही मला प्राईज मिळालं. नशीबवानचं मला मिळालं. मी गुरु केलं तेव्हा फायनल, सेंटर, आळतेकर.